रुपये दिली की.
3500 रुपयाची सुरमई आहे. 350ला वाटा घेतलेला आहे आम्ही. 2 पिशव्या पूर्ण भरून कोळंबी मिळालेली आहे आणि सुरमई सुद्धा मस्त स्वस्त मिळाली आहे. गुड मॉर्निंग, नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन अशा व्हिडिओमध्ये. आणि आता आपण आलो आहोत मालाडला. नटराज मार्केटच्या शेजारी मच्छी मार्केट आहे, खूप फेमस आहे आणि खूप जुनं मार्केट आहे. तर बघूया आज इथे काय काय मच्छी आलेली आहे आणि काय काय बघायला मिळत आहे. तुम्ही पाहू शकता इथे कोळंबीचा वाटा खूप मस्त लावलेला आहे. तर हे आहे मालाडचं मच्छी मार्केट. इथे शेजारी मालाड स्टेशन इथे समोर आहे आणि त्याच्या बाजूलाच बरोबर हे मच्छी मार्केट आहे. तर बघूया, आज खूपच गर्दी दिसते, आतमध्ये काय काय मच्छी आहे ते पाहूया. कसं आहे ते कोळंबीचा बोंबीलचा वाटा?
200ला देणार.
कसे आहे ताई खेकडे?
दे बाई 200. त्याची बघ. सगळे 700लाच भाऊ.
कसे आहे ताई? आणि
700. हे दोन्ही घेणार 1200ला दोघांचे. किती ना बोलणार, कमी पण होणार, फिक्स रेट.
मोठी कोळंबी 500ला वाटा आहे, बोंबीलचा 200 रुपये वाटा. आज बोंबील आणि कोळंबीचं मार्केट आहे. सगळीकडे तुम्ही पाहू शकता बोंबील आणि कोळंबीच दिसते. कितीला आहे? ते 600 रुपयाला एक आहे. हे सुरमईचे वाटे लावले तिथे. तुम्ही बांगड्याच्या वाटा लावलेल्या आहेत आणि लिलाव असतो इथे. सकाळी लवकर आलात तर तुम्हाला लिलाव सुद्धा मिळेल. लिलावामध्ये घेऊ पाहू शकता सुरमईचा वाटा लावलेला आहे, खूपच मोठी. इथे हॉटेलसाठी वगैरे जातात सुरमई. सुरमईची तुम्ही साईज बघू शकता. कसं आहे? 4500ची सुरमई आहे. सुरमईची साईज पण तशीच आहे, मोठा पीस पडणार. पापलेट आहे. हा 3500चा हलवा आहे, 1500 वाला आहे, 2000 वाला आहे. पण हलव्याची साईज बघा खूपच मोठी आहे. हे सगळे हॉटेलला जाणारे मच्छी आहे तिथे. तुम्ही बघू शकता सुरमईचे वेगवेगळ्या साईजचे सुरमई लावलेले आहेत आणि खूप चांगला मार्केट असतो. फ्रेश एकदम मच्छी तुम्हाला मिळणार आहे इथे बघायला. ही सुरमई बघू शकता तुम्ही, 3500 रुपयाची सुरमई आहे.
2200 केले. 1000 रुपये दिली की.
आपण बघू शकता
ये 100 का 6 पैकेट है, 1 2
100ला 6 पाकिट आहेत शिंपळांचे.
6 100।
ही 800 रुपयाची कोळंबी आहे, खारा पाण्याची कोळंबी आहे. या मार्केटमध्ये नायगाव, वसई, त्यानंतर मालाड, मारवे इथून सुद्धा मच्छी येते आणि जे आपल्या घरी मच्छी घेऊन येतात ते सुद्धा इथे येतात. हे होलसेल आणि रिटेल असं दोन्ही मार्केट आहे आणि खूप मोठं मार्केट आहे. आज खूप मस्त मार्केट भरलेलं आहे आणि सगळे फ्रेश मच्छी आहे तिथे बघायला मिळणार आहे तुम्हाला.
तर जरा साईडला व्हायचा.
350ला वाटा घेतलेला आहे आम्ही. 2 पिशव्या पूर्ण भरून कोळंबी मिळालेली आहे आणि सुरमई सुद्धा मस्त स्वस्त मिळाली आहे आज मार्केटमध्ये आणि एकदम ताजी ताजी मच्छी आहे. मांदेलीचा वाटा लावलेला आहे, 100 रुपये वाटा असा आहे. हे रावस मच्छी आहे,
देगा तो ले जा, नहीं
इथे सगळे बोंबील लावलेले आहेत. कसं आहे?
150 का 25 है, बड़ा 250 का 25 है,
150ला 25, 100ला 25, 250ला 25 असे आहेत.
तुझे दादा।
कशी मांदेली? 100ला. नको नको. कशी टोमी? 200ला वाटा. लहानवाला 150. नको नको. हे लेपा आहे ना? कसे लेपा?
हे पण 400ला वाटेल, कमी करून देणार, 300ला देणार लावून.
400ला वाटा. सर्व प्रकारची मच्छी आहे इथे. आज बोंबील खूप छान आहेत.
हे होलसेल वाल्यांसाठी आहे. कसे आहे?
150ला 25 मॅडम.
150ला 25. आपणही घेऊ शकतो, असं काही नाही. या ठिकाणी सर्व बांगडेवालेच आहेत आणि छोटे मोठे विक्रेते इथून घेत आहेत. फ्रेश आहेत एकदम. कसे पापलेट? 600ला 24 पापलेट येणार.
आतमध्ये आला तर इथे सगळ्यांना कोळणे बसलेले असतात, त्या तुम्हाला तुमच्या घेतलेल्या मच्छी कापून मिळते अशी मस्त, जसे पाहिजे तसे वाटे करून देतात. आता हे 20 रुपये घेतले फक्त त्यांनी, मावशींनी आमच्याकडनं कापायचे, ते आपल्याला तुकडे पाडून देतात. मस्त असे तुकडे पडलेले आहेत आणि एकदम फ्रेश मासा आहे. या मार्केटमध्ये 2 वेळा मार्केट भरतं, एक सकाळी असतं आणि एक दुपारी 2 वाजता मार्केट असतं. दुपारी 2 वाजता पण तुम्हाला एवढीच गर्दी पाहायला मिळणार आहे इकडे.
तर अशा प्रकारे आम्ही मच्छी घेतलेली आहे आमची. आता सकाळचे 8:30 वाजलेत. आम्ही 7:30च्या दरम्यान आलो होतो. तशीच आताही गर्दी आहे. हे 1 वाजेपर्यंत अशीच गर्दी असते आणि आम्हाला खूप छान आणि फ्रेश मच्छी मिळाली आहे.
शिंपल्या 100च्या 6 घेतल्या होत्या, ते एवढे टोपभर आलेत. सुरमई 350ला आम्ही घेतली होती. हे पीस बघू शकता, मस्त ताजी ताजी आहे. आणि कोळंबी 350ला घेतली होती, तो एवढा वाटा आला आहे. तर ही एवढी सगळी मच्छी घेतली आहे. हे कोळंबीचं सुक्कं बनवून घेतलं आहे. सुरमईचा मस्त रस्सा असा बनवला आहे. थोडी सुरमई आणि कोळंबी घेतलेली आहे फ्राय करण्यासाठी. सुरमई फ्राय करायला ठेवलेली आहे. कोळंबी इथे रवा फ्राय करून घेतलेली आहे.
तर हा मच्छी मार्केटचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.
धन्यवाद.